सुनील नाना भोंगाडे हे आमचे मामा, यांनी अक्कलकोट दर्शनासाठी महिलांसाठी ट्रिप काढलेली आहे. स्वामींची सेवा आणि खूप मोठं हे पुण्याचं काम आहे हे.
मी सौ ज्योती भरत राजुडे. आज आम्ही इथे सुनील नाना भोंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली इथे जो अक्कलकोट दर्शन च्यासाठी चालले आहोत. आमच्या इथल्या पूर्ण इंदोरी गण या गणातल्या सर्व सर्व माता भगिनींना घेऊन आम्ही ह्या कार्यक्रमाला जाणार आहोत. त्याबद्दल मी सुनील नाना भोंगाडे यांचे खूप खूप अभिनंदन.
मी कोमल केशव शिंदे. सुनील नाना भोंगाडे हे आज 5 वर्ष झाले खूप महिलांसाठी काही का उपक्रम ठेवतात. शाळेसाठी त्यांनी सभागृह वगैरे असं काम केलेलं आहे. ते खूप छान प्रकारे काम करतात आणि त्यांनी आता अक्कलकोट ट्रिप काढलेले आहे. हे खूप पुण्याचं काम केलेलं आहे त्यांनी.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.